सगळ्यांना हाय हॅलो. आजचा व्हिडिओमध्ये मी रुपाली पाटील पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. जे मला फर्स्ट टाईमच बघत असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. रोज तुमच्यासाठी व्हिडिओ स्किन केअर आणि हेअर केअर विषयी आपले व्हिडिओ असतात, त्यासाठी आवर्जून स्टार्ट टू एंडपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ आपले बघायचे आहे आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायचा आहे. चला, आजचा आपला विषय असणार आहे ते म्हणजे वाढतं वजन. तुमचा आमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम म्हणजे वाढतं वजन. वाढतं वजन आणि वाढतं पोट यामुळे सगळ्यांना त्रास होत असतो आणि ते कोणालाही आवडत नसतं. त्यासाठी आजचा स्पेशल आपला व्हिडिओ असणार आहे की वेट लॉस आपल्याला घरचा घरी कसं करणार, त्यासाठी आपला आजचा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी स्टार्ट टू एंडपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे. ठीक आहे, चला, आपल्याकडचे जे पण प्रोडक्ट असतात ते सगळे हर्बल आणि नॅचरल प्रोडक्ट असतात, ज्यामुळे कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. त्यासाठी आवर्जून आपले प्रोडक्ट सगळ्यांनी नक्की ट्राय करायचे आहे. आपल्याकडे तुम्हाला स्किन केअर आणि हेअर केअरचे प्रोडक्ट सगळे तुम्हाला प्रोव्हाइड होतात, ज्यासाठी त्यांना ज्यांना पण हेअर रिलेटेड किंवा स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगायचं आहे. खाली माझा नंबर दिलेला असतो, त्या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सॲप करून सगळ्या प्रोडक्टविषयी तुम्ही इन्क्वायरी करू शकता. चला तर मग आज आपण स्टार्ट करूया की वेट कमी करण्यासाठी आपल्याला घरच्या घरी कुठले प्रोडक्ट यूज करता येईल, त्यासाठी आजचा व्हिडिओ स्पेशल असणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी आवर्जून व्हिडिओ बघायचा आहे. चला, वेट लॉस करण्यासाठी तुम्हाला आपल्याकडचे तीन प्रोडक्ट तुम्हाला प्रोव्हाइड होतात, ते कसं यूज करायचं ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडचे प्रोडक्ट घेतलेले आहे त्यांनी कशा पद्धतीने यूज करायचे ते तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये समजणार आहे. चला, फर्स्ट आपलं त्यामध्ये असणार आहे हे आपलं टमी ऑइल असणार आहे, जे घरगुती पद्धतीने तयार केलेलं ऑइल असतं, ज्यामध्ये तुम्हाला साईड इफेक्ट वगैरे काही नसणार आहे. इफेक्ट मात्र तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये बघायला मिळतो. ठीक आहे, ज्यांचं ज्यांचं पोट वाढलेलं आहे त्यांच्यासाठी, ज्यांना मांडीवर वगैरे जिथं पण तुम्हाला जर चरबी वाटत असेल त्या ठिकाणी हे ऑइल अप्लाय करायचं असतं. ठीक आहे, पुढचं आपलं असणार आहे weight loss powder. Weight loss powder जे आहे हे तुम्हाला दोन टायमाला सकाळ आणि संध्याकाळ असे दोन टायमाला घ्यायचे असतात. आणि थर्ड जे प्रोडक्ट आपलं असणार आहे त्यासाठी वेट लॉसचं ड्रिंक असणार आहे. तर तुम्हाला या तिघही गोष्टी वेट लॉससाठी मिळणार आहे आणि ते कसं वापरायचं आहे ते तुम्हाला आज मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आता सुरुवातीला आपण जाणून घेऊया की वेट लॉस जे आहे, वेट लॉस करण्यासाठी आपल्याला भरपूर सारे प्रयत्न करावे लागतात, तरीसुद्धा आपलं वेट कमी होत नाही. जसं वेट हे वेगाने वाढतं तसं वेगाने आपलं वेट कमी होत नाही. त्यासाठी आपण कुठं बाहेर जरी गेलं तर कुठलेही कपडे आपल्या वेअर करण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो, कारण की आपण बाहेर वावरत असताना जर आपले वेअर केलेले कपडे जर आपल्याला फिटिंगमध्ये जर सारखे नाही दिसले तर त्याचा आपल्याला नक्कीच वाईट वाटत असतं. त्यासाठी आज स्पेशली व्हिडिओ असणार आहे आपला वेट लॉससाठी, कारण की वेट लॉस करण्यासाठी खूप प्रयत्न करणारे खूप सारे ताई आहे जे आपल्याकडचे प्रोडक्ट यूजही करत आहे, सॅटिस्फाईड आहे आणि खूप सुंदर असे फीडबॅकसुद्धा त्यांचे वेट लॉससाठी माझ्याकडे दिलेले आहे. तर वेट लॉस हे म्हणजे वेट वाढण्याचं कारण हे एक नसतं, वेट वाढण्याचे भरपूर असे कारणं असतात. तर त्यासाठी नेमका आपल्याला कुठला प्रॉब्लेम आहे हे जाणून घेणं जास्त महत्त्वाचे असतं, कारण की फक्त खाल्ल्यानेच वेट वाढतं असं नाही. कोणाला थायरॉईडचा प्रॉब्लेम असतो त्यामुळे सुद्धा वेट वाढतं. कोण्या खाण्याच्या ज्या पद्धती असतात त्या वेळेवर नसल्या त्यामुळे सुद्धा आपल्या बॉडीमध्ये वात पित्त हा प्रकार होत असतो आणि वात जर बॉडीमध्ये जास्त असला तर त्यामुळे सुद्धा बॉडी ही आपल्याली फुललेली दिसते. आता एक भरपूरशा ताईंचं कसं म्हणणं असतं की मी जास्त तर काय खात नाही तरीसुद्धा माझं वजन जास्त कसं वाढतं आणि मी जाड कशी दिसते. तर खाणंच हा एक ऑप्शन तर असतोच, पण फक्त खाणं त्यामुळेच जाड होतं असं नाही. एकेकांची वातपित्तची प्रकृती असली तर त्यामुळे सुद्धा आपल्याला शरीरात वात भरलेला असतो, त्यामुळे आपलं शरीर हे फुललेलं दिसतं. आणि गलत सलत आपण जे पण अनवेळी खात असतो त्यामुळे सुद्धा आपलं वेट वाढत असतं. बर्गर, पिझ्झा वगैरे असल्या गोष्टी जरी आपण खात असलो त्यामुळे वेट वाढत असतं, हे इन जनरल सगळ्यांनाच माहिती असतं. एनिवेज, पण जर तुम्हाला वाटत असेल की आपलं वजन खूप वाढत आहे, त्यासाठी तुम्ही वेळेत जर कमी करण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यासाठी जास्त इझी होऊन जातं. कारण की वेट जर आपलं जास्त ज दिवसेंदिवस जर वाढत गेलं तर त्यामुळे कॉम्प्लिकेशन पण तेवढेच आपल्याला येत असतात. वेट जर वाढलं तर त्यामुळे शुगर बी पीचा प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतो, हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम येऊ शकतो. वेट वाढल्यामुळे फ फा भरपूर असे फायदे तर होतच नाही, नुकसान मात्र जास्त होत असतं. ज्या वेळेला तुम्हाला जर वाटत असेल की आपलं वजन हे वाढत आहे, त्यावेळेला त्याला कंट्रोलमध्ये जर तुम्ही करून घेतलं तर तुमचं आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं असतं. वेळेवर खाणं आणि वेळेवर झोपणं ह्या गोष्टीसुद्धा आपल्या दिनचर्यामध्ये आलेल्या जास्त महत्त्वाच्या असतात आणि पाणीसुद्धा आपण जास्त पिणं जास्त महत्त्वाचं असतं. अशा भरपूर बारीक बारीक ज्या गोष्टी असतात त्या जर आपण प्रिकॉशन घेऊन केल्या तर नक्की आपल्याला हेल्थसाठी जास्त महत्त्वाचं ठरतं. जेवण केल्यानंतर थोडंसं शतपावली केली तर त्यासाठी सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरतं. जास्त वेळ जर आपण व्यायाम करणं जर पॉसिबल नसेल तर थोडा वेळ का असेना, एक पंधरा वीस मिनटं तरी सा पूर्ण बॉडीचं वॉर्मअप करून घेणंसुद्धा जास्त गरजेचं असतं. कारण की दिवसभरामध्ये आपण किती जरी काम केलं आणि रात्री थकलेलो आहे असं करून जेवण करून जरी आपण लगेच झोपलं त्यामुळे सुद्धा वजन हे आपलं वाढत असतं. वजन हे आपल्याला वाढतं त्यावेळेला आपल्याला लवकर लक्षात येत नाही, पण वजन जेव्हा आपल्याला कमी करायचं असतं त्यावेळेला आपल्याला प्रत्यक्षात मात्र समजतं की वेळ वेट कमी करण्यासाठी जास्त लागतो आहे, पण वाढलं त्यावेळेला त्यावेळी आपल्याला लक्षात आलं नाही. ह्या गोष्टी जेव्हा आपण वजन कमी करतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येत असतात. त्यासाठी टेन्शन अजिबात घ्यायचं नाही आहे. आपला आजचा स्पेशल विषय असणार आहे वजन कमी करायचं कसं आणि नॅचरल पद्धतीने, ज्यामुळे प्रोडक्ट जे पण आहे ते तुम्हाला हर्बलचे मिळणार आहे, साईड इफेक्ट वगैरे काही नसतात, त्यासाठी तुम्ही बिनधास्त परचेस करू शकता. ठीक आहे. जर आजचा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर प्रत्येकाने आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअरिंग करायचं आहे आणि नवीन असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. रोज आपल्या यूट्यूब चॅनलवर रात्री दहा वाजता लाईव्ह असतात. ज्यांना जर पॉसिबल असेल तर त्यांनी आपले रात्रीचे लाईव्ह नक्की जॉईन करायचं आहे आणि भरपूर साऱ्या प्रोडक्ट आणि वस्तूची माहिती तुम्हाला लाईव्हमध्ये मिळत असते. त्यासाठी रात्रीचा लाईव्हला सगळ्यांनी आवर्जून जॉईन करायचं आहे आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायचं आहे, जेणेकरून ज्या वेळेला मी लाईव्हला येणार त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येतील. त्यासाठी आवर्जून सबस्क्राईब केल्यानंतर ल लगेच बेल आयकॉनचं बटन प्रेस करायचं आहे. चला, वेट लॉससाठी मी तुम्हाला हे तीन प्रोडक्ट दाखवलेले आहे. आता सविस्तर कसं यूज करायचे ते सुद्धा मी तुम्हाला आजचा व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रोडक्ट मिळाल्यानंतर कसं वापरायचं हे टेन्शन होणार नाही. खास तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ मी र तयार केलेला आहे. चला, सुरुवात करायची आहे. सुरुवातीला तुम्हाला सकाळी उठल्यानंतर उपाशी, सकाळी आपलं पोट उपाशी असतं, ठीक आहे. रात्री जेवण झाल्यानंतर रात्री आपण रेस्ट घेतो आणि सकाळी सकाळी लगेच तुम्ही चहा वगैरे घ्यायचा नाही आहे. सकाळी ब्रश न करता, लक्षात घ्यायचं आहे, रात्रीच्या वेळेला तुम्ही ब्रश करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हे जे पावडर आहे विदाऊट ब्रश करता घ्यायला प्रॉब्लेम होणार नाही. या हिशोबाने तुम्ही रात्रीच्या वेळेलाच ब्रश करून झोपायचं आहे, ठीक आहे. सुरुवातीला उठल्यानंतर कोमट गरम पाणी करायचं आहे, एक ग्लास कोमट गरम पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये वन टीस्पून, एक चमचा म्हटलेले नाही आहे, वन टीस्पून. फर्स्ट डेला जो तुम्ही स्पून यूज केलेला आहे तोच स्पून स्टार्ट टू एंडपर्यंत यूज करायचा आहे. प्रत्येक वेळेला चेंज करायचं नाही आहे. का चेंज करायचं नाही ते सुद्धा सांगते, कारण की फर्स्ट डेला जर तुम्ही स्मे स्मॉल जर तुम्ही टीस्पून घेतलेला आहे तोच घ्यायचा आहे, कमी जास्त प्रमाण होऊ द्यायचं नाही, ठीक आहे. सुरुवातीला आपल्या बॉडीला सवय नसते, बॉडीला सवय करण्यासाठी मेजरमेंटनुसार घेतलं तर तुमच्यासाठी जास्त चांगलं असेल, त्यासाठी सांगते आहे, ठीक आहे. कोमट गरम पाणी, एक ग्लास कोमट गरम पाणी घ्यायचं आहे. वन टीस्पून हे डायरेक्ट पावडर घ्यायचं आहे, उकळवायचं वगैरे काही गरज नाही आहे. डायरेक्टली तुम्ही पाण्यात जर पाण्यामध्ये मिक्स करून जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण ज्यांना जर तसं घ्यायचं नसेल तर वन टीस्पून घ्यायचं आहे आणि त्यावर कोमट गरम पाणी प्यायचं आहे. आलं लक्षात? कारण की कोठा हा सकाळी खाली असतो आणि त्यामध्ये जर तुम्ही हे पावडर घेतलं तर पूर्ण आतड्यांना ही पावडर लागते. जिथं पण तुमची चरबी वगैरे जर जमा झालेली असेल तर ते सगळ्या चरबीला वितळण्याचं काम हे पावडर करत असतं.
त्यासाठी अर्धा ते एक तासपर्यंत काहीही खायचं नाही. जर तुम्ही चहा कॉफी वगैरे जे घेत असेल, ज्यांना कॉफी घ्यायची सवय आहे, चहा घ्यायची सवय आहे, तर त्यांनी एका तासानंतरच घ्यायचा आहे. अर्धा तास किंवा एक तास तरी गॅप द्यायचा आहे, कारण की तुम्ही जेवढा गॅप देणार तेवढं तुमच्या बॉडीमध्ये ते खाली पोटात तुम्हाला हे पावडर असणार तर तुमच्यासाठी जास्त चांगलं ठरणार आणि इफेक्ट पण तुम्हाला लवकर मिळणार. त्यासाठी थोडीशी मेहनत तर घ्यावी लागेल आणि थोडंसं कॉम्प्रोमाइज तर तुम्हाला करावंच लागणार, कारण की कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है, ह्या गोष्टी आहे. आणि जर तुम्हाला पॉसिबल असेल चहा वगैरे जर तुमच्याने सुटत असेल तर तुम्ही चहा वगैरे सोडला तर चांगलं आणि त्याहून चांगलं होणार. पण ज्यांना सवय आहे तर ते कंटिन्यू करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, परंतु अर्धा ते एक तास मात्र गॅप द्यायचा आहे. झालं. याचा आणि कसं आहे, रोज घेतल्यानंतर एकेकांना लूज मोशनसुद्धा होऊ शकतात, घाबरायचं कारण नाही आहे, कारण की बॉडीमध्ये जर वात पीत जर प्रकार तुमचा जर झाला असेल तर ते सगळं काढण्याचं काम करतं. त्यासाठी घाबरायची अजिबात गरज नाही, कारण की चरबी ही तुमची त्याच्यानेच निघणार आहे. युरिन पार पारच झाली तर युरिनमधनं तुम्हाला इन्फेक्शन, युरिनमध्ये जे एक्स्ट्रा टॉक्सिन आहे तुमचे बॉडीमधले ते सुद्धा निघण्याचं काम करते. त्यासाठी कोणीही घाबरायचं नाही. पोट तुमचं अगदी क्लीन होतं. ज्यांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे, ज्यांचं पोट साफ होत नाही, ज्यांना ॲसिडिटी आहे, ज्यांना गॅस आहे, ज्यांचा वातचा प्रकार आहे, ते सुद्धा कमी करण्याचं काम हे आपलं वेट लॉसचं पावडर करत असतं. फक्तच वेट लॉसवर नाही तर बाकीचे पोटाचे जे पण विकार आहे, जे पण मी तुम्हाला आता मगाशी प्रॉब्लेम सांगितलेले आहे ते सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व करण्याचं काम आपलं हे वेट लॉसचं पावडर करत असतं. यामध्ये सगळे घरचे नॅचरल प्रोडक्ट यूज केलेले आहे, तर त्यामध्ये तुम्ही बिनधास्त यूज करायचा आहे. आणि हे पावडर कडू वगैरे अजिबात लागत नाही, टेस्ट वगैरे अगदी छान असते. असंच सुद्धा तुम्ही चूर्णसारखं याला खाऊ शकता. तर हे आपलं फर्स्ट झालं. आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा जेवण झाल्यानंतर जो टीस्पून सकाळी वापरलेला आहे सेम तोच याच्यात राहू द्यायचा आहे. आणि रात्रीच्या वेळेला जेवण झाल्यानंतर अर्धा ते एक तासानंतर परत ते कोमट गरम पाण्याने हे पावडर घ्यायचं आहे. जर तुम्हाला पॉसिबल झालं तर थोडीशी शतपावली करा, थोडंसं वॉक करा संध्याकाळच्या वेळेला. त्याच्यामध्ये डाईट वगैरे यामध्ये काही करायची गरज नाही आहे, पण इन जनरल ज्या गोष्टी तुम्ही करू शकतात तर नक्की करायचा आहे. ठीक आहे, एक ऑप्शन म्हणून दिलेला आहे, पॉसिबल आहे तर नक्कीच करा. पण जेवण झाल्यानंतर अर्धा ते एक तासानंतर परत हे पावडर घ्यायचं आहे आणि झोपायचं आहे. झालं, पावडरविषयी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे, व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. आता हे आलं आपलं Tummy oil. ज्यांची पण टमी जास्त वाढलेली आहे, ज्यांचा पोटाचा घेर वाढलेला आहे, प्रेग्नन्सीनंतर भरपूरशा महिलांचं पोट सुटतं, पोट खूप मोठं असतं, बारीक असतात पण पोट खूप मोठं झालेलं असतं आणि एकेकांना मांडीला वगैरे, हाताचा एल्बो वगैरेला खूप चरबी असते. जिथं पण तुम्हाला जास्त चरबी वाटत असेल त्या ठिकाणी हे आपलं ऑइल यूज करायचं आहे. अगदी खूप छान आणि मस्त असा हा रिझल्ट देणारे ही तिघही प्रोडक्ट आहे. महिन्याभरामध्ये तुम्हाला खूप खूप चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट मिळून जातं. तर ज्यांना पण वेट कमी करायचं असेल तर त्यांनी आवर्जून मला खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करून घ्यायची आहे. ठीक आहे. ज्यांना पण जिथं जिथली क चरबी कमी करायची आहे त्या ठिकाणी हे ऑइल थोडंसं कोमट गरम करायचं आहे आणि कोमट गरम करून पूर्ण जिथं पण तुम्हाला फॅट वाटतोय त्या ठिकाणी मसाज करायची आहे. आणि जर हे तुम्ही पोटाला जर लावत असेल तर जेवण झाल्या झाल्या लगेच लावायचं नाही, जेवण झाल्याच्या अर्धा ते एक तासानंतरच पोटाला तेलाची मालिश करायची आहे. पूर्ण रात्र राहू द्यायचं आहे आणि नेक्स्ट डेला गरम पाण्याने वॉश करायचं आहे. जर तुमच्याकडे कॉटनचा दुपट्टा किंवा कॉटनचा कपडा असेल तर तो तुम्ही तेल लावल्यानंतर बांधून घ्यायचा आहे, कारण की याचं हे तेल लावल्यानंतर थोडीशी गरमी स्वेटिंग होते. जेवढी तुम्हाला स्वेटिंग होणार तशी तुम्हाला चरबी वितळण्याचं काम हे जास्त लवकर होतं. त्यासाठी कॉटनचा कपडा कुठलाही ठेवायचा आहे आणि तो पोटाला पूर्ण रॅप करत बांधायचा आहे. आलं दुसरं प्रोडक्ट कसं यूज करायचं ते सुद्धा तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. आता आपला थर्ड प्रोडक्ट असणार आहे हे वेट लॉसचे ड्रिंक आहे. वेट लॉसचे ड्रिंक कसं यूज करायचे ते सुद्धा तुम्हाला सांगते आहे. एक दोन मोठी स्पून घ्यायचा आहे, रात्रीचा वेळेला हे करायचं आहे. दोन मोठी स्पून घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते हे दाणे जे असतात ते क्लीन करायचे आहे, म्हणजे त्यावर जी डस्ट वगैरे जर काही बसलेली असेल तर तीसुद्धा क्लीन होऊन जाते. त्यासाठी दोन स्पून घ्यायचे आहे. दोन स्पून घेऊन त्याला वॉश करायचं आहे. हे जे दाणे असतात ते क्लीन करायचे आहे आणि त्यामध्ये तीन लिटर पाणी मिक्स करायचं आहे. व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे, तीन लिटर पाणी त्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडंसं कोमट गरम पाणी करायचं आहे आणि त्यानंतरने त्याला झाकायचं आहे. पूर्ण रात्रभर तसंच ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं आहे. ठीक आहे. व्हाईट पाणी निघायला पाहिजे हे लक्षात घ्यायचं आहे. जेवढं व्हाईट पाणी तुम्ही पिणार तेवढं तुम्हाला वेट लॉस कमी करण्यासाठी जास्त मदत होते. ठीक आहे. दिवसभरामध्ये नॉर्मल कुठलंही पाणी तुम्ही प्यायचं नाही आहे. दिवसभरात हे जे तयार केलेलं पाणी आहे तेच पाणी तुम्ही प्यायचे आहे. त्यासाठी मी तुम्हाला तीन लिटर पाणी घ्यायचं आहे असं सांगितलेलं आहे. दिवसभरामध्ये आपलं तीन ते साडेतीन लिटर पाणी पिणं जास्त गरजेचं आहे आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर त्यासाठी आणि जास्तच पाणी लागतं.
आणि ज्या ऑफिस वगैरेमध्ये जाणाऱ्या ताई आहे त्यांना जर दिवसभरामध्ये जर पॉसिबल नसेल तर त्यांनी बॉटलमध्ये घेऊन पाणी दोन बॉटल तरी पाणी घेऊन जायचं आहे. दोन बॉटल तुमचे दिवसभरामध्ये आरामात होतात आणि घरी संध्याकाळी आल्यानंतर एक लिटर पाणी तुम्ही रात्रभरामध्ये पूर्ण संपूर्णपणे तुम्ही संपवू शकतात. ज्या ऑफिस वगैरेमध्ये काम करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी हे ऑप्शन देते आहे. ठीक आहे. आणि ज्यांना खूप हीट आहे, ॲसिडिटी वगैरेचा जर प्रॉब्लेम असेल तर त्यांनी जिरं घ्यायचं आहे, वन स्पून जिरं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लिटर पाणी घ्यायचं आहे, ते वेगळ्याने भिजवायचं आहे. ठीक आहे, त्यामध्ये मिक्स करायचं नाही, कारण की आपला जर हा जिरा असला तर तो तुम्हाला चावून चावून त्याच्यावर पाणीसुद्धा पिता येतं, वेस्टेज होणार नाही त्यासाठी. ठीक आहे. आणि याच्यातले जे दाणे आहे याच्यातले दाण्याने जर तुम्हाला सूप बनवता येत असेल सूपसाठी सुद्धा वापरू शकतात. जर तुम्हाला उपमा वगैरे काही बनवायचा असेल, इझिली हा बॉईल होतो, बॉईल होण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही, कारण की रात्रभरामध्ये मस्त तो पाण्यामध्ये फुलून येतो. जर तुम्हाला जर पॉसिबल असेल तर तुम्ही सूप बनवा, जर तुम्हाला पॉसिबल असेल तर उपमा बनवा, ते सुद्धा बनवून तुम्ही घरामध्ये सगळेच मेंबर खाऊ शकता, कारण की हे जे आहे हे व्हेज आहे, याच्यामध्ये साईड इफेक्ट वगैरे काहीही नाही आहे. आता नॉर्मल आपलं जसं पाणी लागतं तसंच पाण्याची चव असते, वेगळी चव यामध्ये काही लागत नाही. पण ज्यांना चवीसाठी जर पाहिजे असेल तर ज्या वेळेला तुम्ही हे पाणी भरून मिक्स करता त्यावेळेला जर तुमच्याकडे जिंजर वगैरे असेल तर ते किसूनसुद्धा तुम्ही त्यामध्ये अद्रक जे म्हणतो आपण ते सुद्धा किसून त्यामध्ये तुम्ही टाकू शकतात, म्हणजे त्याला पाण्याला थोडीशी चव येणार. वात वगैरेची जर प्रकृती असेल तर वातसुद्धा तुम्हाला त्या पाण्याने होणार नाही. आणि ज्यांना शुगर बी पीचा प्रॉब्लेम आहे ते सुद्धा हे पाणी पिऊ शकतात, कारण की शुगर बी पीमुळे ज्यांना ज्यांचा प्रॉब्लेम आहे शुगर बी पीमुळे त्यामुळे त्यांना युरी युरिनमधनं जे एक्स्ट्राची जी शुगर आहे ते सुद्धा निघण्याचं काम करत असतं. त्यासाठी ज्यांना शुगर बी पी आहे ते सुद्धा घेऊ शकतात, कारण की कोलेस्ट्रॉल हे कंट्रोल करण्याचं काम हे करत असतं. कारण की ज्यांना बी पी शुगर आहे त्यांना कोलेस्ट्रॉल वाढण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यासाठी त्यांनीसुद्धा हे ड्रिंक घेतलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम होणार नाही. तर बिनधास्त तुम्हीसुद्धा यूज करायचा आहे, दिवसभर हेच पाणी यूज करायचं आहे. चवीसाठी जर तुम्हाला हनी वगैरे टाकायची असेल टाकू शकतात, ज्यांना काळं मीठ टाकायचं असेल काळं मीठसुद्धा टाकू शकतात जर तुम्हाला चवीसाठी हवं असेल तर. आणि ज्यांना नॉर्मलच डायरेक्ट जर तुम्ही पिऊ शकत असेल तर पिऊ शकता. आणि यामध्ये आणि एक तुम्हाला ऑप्शन देते आहे, ज्यांना दिवसभरामध्ये हेच पाणी पिणं जर आवश्यक नसेल तर त्यांनी तीन ते चार ग्लास तरी दिवसभरामध्ये याचं पाणी प्यायचंच प्यायचं आहे, कारण की वेट कमी करण्यासाठी हा तिसरा जो तुम्हाला प्रोडक्ट दिला जातो आहे तो खूप बेस्ट तुम्हाला रिझल्ट देऊन जातो. त्यासाठी जर तुम्हाला दिवसभरात पाणी प्यायला पॉसिबल नसेल तर तीन चार ग्लास होईल किंवा एक लिटर तयार होईल एवढं सु एवढं तरी पाणी तुम्ही तयार करायचं आहे आणि नक्कीच प्यायचं आहे. रिझल्ट मात्र तुम्हाला हंड्रेड पर्सेंट नाही थाउजंड पर्सेंट तुम्हाला वेट कमी करण्यासाठी मदत करेल आणि पोटा वगैरेचे बॉडीला घेऊन जे रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल ते सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व करण्याचं काम हे आपलं वेट लॉसचं किट करत असतं. त्यासाठी ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी आवर्जून मला मेसेज करायचा आहे. ठीक आहे, ज्यांना पण समजलं नसेल तर त्यांनी मला खाली दिलेल्या नंबरला परत व्हॉट्सॲप करून विचारू शकतात. पण शक्यतो सगळंच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांना पण हा वेटचा वेट वाढीचा पोट वाढण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे तर त्यांनी नक्की मला कन कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आजचा विषय जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. चला, thank you. चला, उ नंतरचा आपण नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये पुढचा आपण प्रोडक्ट घेऊन या घेऊन येते आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्या माहिती तुम्हाला सम तर तुम्हाला आता सगळ्यांचे क्वेश्चन असणार की हे तुम्हाला किती दिवस घ्यावं लागणार आहे. तर बघा, एका महिन्या म्हणजे पहिले जे पंधरा दिवस असतात त्यामध्ये तुम्हाला आपल्या बॉडीला सवय होण्यासाठी थोडा टाईम लागतो. बॉडी ॲक्सेप्ट करत नाही. सुरुवातीला पंधरा दिवस तुम्ही ते सोडून द्यायचे आहे. पंधरा दिवस म्हणजे सुरुवातीला पंधरा दिवस गेल्यानंतर सोळाव्या दिवसापासून काउंट करायचं आहे. पहिल्या महिन्यामध्ये तुमचं थोडं वेट कमी होणार आणि पुढच्या महिन्यामध्ये फास्टमध्ये तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत होत असते. आता तुम्ही सगळ्यांचा क्वेश्चन हाच असतो की आम्हाला किती महिने घ्यावं लागणार. तुम्हाला किती वेट कमी करायचं आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. एका महिन्यामध्ये तुमचं पूर्णतः दहा पंधरा किलो वेट कमी होतं मी असं अजिबात म्हणणार नाही. आणि एका महिन्यामध्ये एवढं वेट कमी होणं हे सुद्धा आपल्या बॉडीसाठी नॅचरल नाही आहे. त्यासाठी सगळ्यांनी पेशन्स ठेवायचा आहे. तुम्ही म्हणणार आज घेतलं किंवा महिनाभर घेतलं आणि दहा किलो वजन कमी व्हायला पाहिजे, तर ते आपल्या शरीरासाठी सुद्धा अगदी कमी वजन कमी होणं आणि एकदम वाढणंसुद्धा नॅचरल नसतं. ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. नॅचरल पद्धतीने जर तुम्ही वजन कमी केलं तर तुमच्या शरीरावर सुद्धा त्याचा इफेक्ट होणार नाही. ह्या गोष्टीचा जास्त काळजी घ्यायची आहे. कारण आपण कसं करतो, आपण फक्त वेट कमी करण्याच्या नादात लागतो आणि हवा त्या गोष्टी ज्या साईड इफेक्ट देऊन जातात त्या गोष्टी आपण घेत असतो. तर तसलं करायला जायचं नाही आहे. तुम्हाला यामध्ये थोडा पेशन्सच ठेवावा लागेल. घाई गडबड करायला अजिबात जायचं नाही, जेणेकरून आपल्या शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतील होणार नाही. ह्या गोष्टीची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. एका महिन्याचा कोर्स तुम्ही आधी घेऊन बघायचा आहे. त्यानंतरनं जर तुम्हाला वाटलं की आपल्याला बऱ्यापैकी रिझल्ट मिळतो आहे तर त्यांनी तीन महिने तरी कंटिन्यू करायचा आहे असं मी सगळ्यांना सांगणार आहे. तर एका महिन्याच्या कोर्समध्ये तुम्हाला ही हंड्रेड एम एलची एक बॉटल मिळते जी तुम्हाला महिन्याभर आरामात पोचते. आणि जे हे वेट लॉसचं जे ड्रिंक आहे यामध्ये तुम्हाला दोन पॅकेट प्रोव्हाइड केले जातील. आणि वेट लॉससाठीचे जे हे पावडर आहे हे दोन टाईम घ्यावं लागतं, त्यासाठी तुम्हाला हे तीन पॅकेट मिळणार आहे. हा पूर्ण तुमचा महिन्याचा कोर्स असणार आहे. ठीक आहे, तर मी सगळ्यांना आवर्जून रिक्वेस्ट करेल की सुरुवातीला महिन्याचा कोर्स तरी सगळ्यांनी पूर्ण करायचा आहे. व्यवस्थित सांगितल्यानुसार प्रॉपर पद्धतीने यूज करायचा आहे. रिझल्ट मात्र हा तुमचा समोर असणार आहे. त्यासाठी ज्यांना पण हवं असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरला मला व्हॉट्सॲप करायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करायची आहे. चला, thank you so much. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी कसा वाटला ते त्यां मला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. Thank you, bye.